जालना जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांचा भाजप कार्यालयामध्ये सत्कार ठेवण्यात आला होता. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित माननीय आमदार संतोषराव दानवे, जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पटाडे, भास्कर आबा दानवे, माजी आमदार विलासबापू खरात, सुनील बापू अर्दड, जिल्हा सरचिटणीस सिद्धविनायक मुळे, तालुका अध्यक्ष शिवाजी बोबडे, प्रदीप पवार, भटक्या मुक्त आघाडी प्रदेश उपाध्यक्ष रमेश तारगे, दलित आघाडी उपाध्यक्ष सर्जेराव जाधव, विष्णू जाधव, बाळासाहेब बोरकर, संजय तौर आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
आज भारतीय जनता पार्टीच्या जालना येथील कार्यालयामध्ये आज माझा पालकमंत्री म्हणून अभूतपूर्व जो सत्कार आपण आयोजित केलेला आहे आणि एक भेट कार्यालयाला, त्या भेटीला मंचावर उपस्थित माझे सहकारी आमदार संतोष दानवे, मंचावर उपस्थित भाजपाचे जालन्याचे जिल्हाध्यक्ष बद्रीनाथजी पठाडे, ज्यांनी आपल्याला आत्ताच मार्गदर्शन केलं ते भास्कर पाटील दानवे, दोघेही दानवे माझ्या दोन्ही बाजूला बसले होते, त्यामुळे मला सुरक्षित वाटलं जरा. मंचावर उपस्थित महानगरचे अध्यक्ष सतीशजी जाधव, आमचे बीड जिल्ह्याचे जावई म्हणायचं का जावई का आमच्या बीड जिल्ह्याचे याही विलास बापू, त्याचबरोबर मंचावर उपस्थित राजेश राऊत, विमलताई आगलावे, रामेश्वरजी भांदरगे, अवधूत नाना खडके, आमचे जुने सहकारी सुनीलजी अर्दड, आमचे बंधू सुहास मुंडे, सर्जेरावजी जाधव, सर्व नगरसेवक, सर्व मंडळाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि एवढ्या संख्येने एवढ्या उत्साहाने जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आता भाषण करत असताना भास्कररावांनी सांगितलं की आम्हाला खुर्च्या वाढवाव्या लागल्या. एरवी कुठल्याही सभेला खुर्च्या वाढवाव्या लागल्या तर मला खूप आनंद वाटतो, पण आता असं वाटलं की आपण आता.